नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती इयत्ता तिसरी या विषयातील चित्रे या धड्याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे चौदा. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण चित्रे या धड्याचा स्वाध्याय अभ्यासू. त्या अगोदर आपण शब्दार्थ समजून घेऊ. माजघर, घराचा मध्यभाग. रेंगाळणे, घोटाळणे किंवा मागे राहणे. पारदर्शक, प्रकाश पलीकडे जाऊ शकणारे, आरपार प्रकाश जाऊ शकणारे. गिजबीज, न कळणारे. चेहरा उतरणे, नाराज होणे. ट्राम, विजेवर चालणारी प्रवासी गाडी. गुंतवळा, एकमेकात गुरफटणे. पालवी, झाडास फुटलेली कोवळी पाने. आता स्वाध्याय पाहू. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. आईने भीमला काय बजावले? अ आईने भीमला काय बजावले? तर आता पाहू आपण. आईने भीमला मोठ्या रस्त्यावर जाऊ नको असे बजावले. आ भीमचा चेहरा का उतरला? तर भीमने जी चित्रे काढली होती त्या चित्रांना आई म्हणाली, ही काय गिजबीज करून ठेवली आहेस? त्या चित्रांना गिजबीज असे म्हटल्यानंतर त्याचा चेहरा उतरला. ई भीमने काढलेला हत्ती ट्रामप्रमाणे असावा असे आईला का वाटले? भीमने जे चित्र काढले होते त्या चित्रामध्ये हत्तीची शेपूट व त्याची सोंड सारखीच असल्यामुळे हत्ती ट्रामप्रमाणे असावा असे आईला वाटले. प्रश्न दोन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ कपाटात गमतीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या? तर त्याने कपाट उघडले त्यावेळेला त्यात गमतीच्या पुष्कळ वस्तू होत्या. हिरवी पारदर्शक काचेची दौत, तांबड्या मेणबत्त्या, जुने बंद असलेले घड्याळ, रंगीत दोरे, निळ्या हिरव्या मण्यांचा झगा घातलेली पण एक हात मोडलेली बाहुली, काचेची बाहुली, अंग दाबताच पत्र्याच्या बटनामधून कुई करणारे रबरी बदक, असे गमतीदार वस्तू त्यामध्ये होत्या. पण त्यात साऱ्यात भीमला फार आवडला तो रंगीत खडूंचा डबा. समजलं मित्रांनो? आ भीमने बब्बीचे चित्र कसे काढले होते? भीमने बब्बीचे चित्र त्यामध्ये चित्रामध्ये काड्याप्रमाणे उंच पाय असलेली रुंद स्कर्ट घातलेली एक मुलगी काढली होती व डोक्यातून बाण गेल्याप्रमाणे तिच्या लहान वेण्या दोन्ही बाजूला ताट होत्या. तिच्या हातात दप्तर होते. ही आहे बब्बी, ती शाळेतून आली आहे असे चित्र काढले होते.
ई. हे तुझे चित्र मात्र अगदी खरं झालं हं, असे आई का म्हणाली? तर भीमने एक चित्र काढले होते. त्या चित्रामध्ये आई आणि तो मुलगा स्वतः ढीगभर लाडू असे चित्र काढले होते. तर त्यामध्ये भीमला त्याची आई एक एक नव्हे तर दोन लहान लहान लाडू देत आहे असे भीमने चित्र काढले होते. तर आईने ते पाहून लबाड असे आहे का? तर तिने एक डबा उघडला आणि भीमला दोन लहान लहान लाडू दिले. हे तुझे चित्र मात्र अगदी खरे झाले बघ, असे ती म्हणाली, कारण तिने देखील डब्यातील दोन लाडू त्याला दिले होते. प्रश्न तीन, का ते लिहा. अ. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी भरून गेली. तर स्वच्छ केलेल्या फरशीत दोन चौकोन जणू त्याची वाट पाहत थांबले होते. तो बबी मांडी घालून बसला आणि त्याने त्या फरशीवर चित्रे काढायला सुरुवात केली. थोड्याच वेळाने जवळजवळ सर्व फरशी चित्राने भरून गेली. आ. बब्बीने दणादण पावले आपटली, कारण जेव्हा भीम आईला सर्व चित्रे दाखवत होता त्यावेळी ती दणादण पाय आपटत आली, कारण फरशीकडे पाहताच तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आणल्या आणि एक नाक उंचावून ती म्हणाली, काय घाण करून ठेवली आहेस तू, कारण त्यानं फरशी घाण करून ठेवली होती म्हणून ती पाय धपाधप आपटत होती. ई. आई मोठ्याने हसू लागली. आई मोठ्याने हसू लागली कारण भीमने स्वतः, आई आणि लाडूचा ढीग असे चित्र काढले होते आणि त्या ढिगामधील एक नव्हे तर दोन लाडू आई त्याला देत आहे असे चित्र काढल्यावर आईला खूप हसू आले. प्रश्न चार, भीमने काढलेल्या चित्राची यादी करा. तर भीमने इथे फरशीवर चित्रे काढलेली आहेत. त्याने एक घर काढलेले आहे. त्या घरामधील राहणारे आपण सर्व कुटुंबाचे चित्र त्यांनी काढलेले आहेत. इथे लाडू, आई आणि स्वतः, परत हत्तीचे चित्र काढलेले आहेत.
त्याचबरोबर इथे आपल्या कुटुंबाचे चित्र काढले आहे. इथे बब्बीचे म्हणजे तिच्या बहिणीचे चित्र काढले आहे.
प्रश्न पाच, वाक्यात उपयोग करा. अ. कपाळाला हात लावणे. कपाळाला हात लावणे म्हणजे राग येणे. तर भीमने फरशीवर काढलेली चित्रे पाहून आईने कपाळाला हात लावला. आ. चेहरा उतरणे म्हणजे नाराज होणे. परीक्षेत कमी मार्क पडल्यामुळे सोनूचा चेहरा उतरला. ई. गाडग्यासारखे तोंड करणे. गाडग्यासारखे तोंड करणे म्हणजे रुसणे. आईने भीमला खाऊ दिला नाही, फक्त बब्बीला खाऊ दिला म्हणून त्याने गाडग्यासारखे तोंड केले. प्रश्न सहा, तुमच्या आईचे किंवा बाबांचे चित्र काढा, त्यांच्याविषयी चार पाच वाक्ये लिहा. तर तुमच्या आईचे किंवा बाबांचे कोणाचेही चित्र तुम्ही काढा. आता जर बाबांचे चित्र काढले तर त्यांच्याविषयी माहिती लिहायची आहे, म्हणजे बाबा माझे हा हा व्यवसाय करतात, ते खूप प्रेमळ आहेत, ते सर्व घरादाराची काळजी घेतात, मला खाऊ आणतात, माझी आणि माझ्या बहिणीची काळजी घेतात, त्यांची शाळेची फी भरतात, सर्व जबाबदारीने कामे करतात असे.
प्रश्न सात, खालील शब्दांना कार जोडून शब्द लिहायचे आहेत. उदाहरणार्थ चित्र, चित्रकार. तर इथे आपण काढलेलं आहे. अ शिल्प, शिल्पकार, संगीत, संगीतकार, आ नाटक, नाटककार, ई नकला, नकलाकार. समजलं बालमित्रांनो? कार पुढे लावून आपण शब्द लिहिलेले आहेत. प्रश्न आठ, हे शब्द असेच लिहा. पुष्कळ, पारदर्शक, मेणबत्त्या, चौकोन, पुसून, आश्चर्य, गुडघा ही शब्द पुन्हा लिहायचे आहेत. प्रश्न नऊ, रिकाम्या कपाटात गमतीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या ते तुम्ही या पाठात अभ्यासले आहेत. तुमच्या कपाटात किंवा दप्तरात आले असलेल्या वस्तूंची नावे लिहायची. त्यापैकी तुम्हाला खूप आवडणाऱ्या वस्तूचे चित्र काढायचे आहे, ते रंगवायचे आहे. ती वस्तू तुम्हाला का आवडते ते लिहून वर्गात सर्वांना
वाचून दाखवायचे आहे. जसे आपण या पाठामध्ये कपाटातल्या वेगवेगळ्या गमतीदार वस्तू पाहिल्या,
त्याप्रमाणे तुमच्या दप्तरात किंवा कपाटात असलेल्या वस्तू कोणकोणत्या होत्या त्याची लिस्ट करायची किंवा त्याची यादी करायची आहे आणि आवडणाऱ्या वस्तूचे चित्रे काढायचे, रंगवायचे
आणि ते तुम्हाला का आवडते याची माहिती वर्गात सांगायची आहे. प्रश्न दहा, बब्बीला वाटले की भीम गाडग्यासारखे तोंड करतो म्हणजे तो कसे तोंड करतो असेल? भीमची नक्कल करून दाखवा. खालील प्रसंगी तुम्ही कसे तोंड करता ते वर्गात सर्वांना करून दाखवा. तर भीम गाडग्यासारखे तोंड कसे करेल याची नक्कल करून दाखवायची. त्याचबरोबर खालील प्रसंगी म्हणजे खूप आनंद झाल्यावर कसे तोंड करेल, तुम्ही कसे कराल, खूप राग आल्यावर तुम्ही कसे तोंड कराल, आवडीचा खाऊ कोणीतरी पळल्यावर कसे तोंड कराल, शिक्षकांनी कौतुक केल्यावर कसे तोंड कराल, वाईट वाटल्यावर, भीती वाटल्यावर कसे तोंड कराल याची तुम्ही नक्कल करून दाखवायची आहे. प्रश्न अकरा, तुमचे आई-बाबा तुमच्यावर रागावले आहेत हे तुम्ही कशावरून ओळखू शकाल? तर आईबाबांच्या चेहऱ्यावरून किंवा त्यांच्या डोळ्यावरून आपण ते रागवले आहेत हे ओळखू शकतो. उपक्रम, वर्गात मुलांनी काढलेल्या चित्रांचे प्रदर्शन भरवायचे. जी ए कुलकर्णी यांचे बकर भीमचे पुस्तक मिळवा आणि त्यांची गोष्टी वाचायच्या आहेत तुम्ही.
खालील वाक्य वाचा. आत्ताच मी तुझी सगळी चित्रे पुसून टाकते बघ. मग बस गाडग्यासारखं तोंड करून. हे तुझं चित्र मात्र अगदी खरं झालं हं बघ, खरं झालं बघ. वरील वाक्यात वाक्य संपल्यावर आपण असे चिन्ह दिले आहे. आपण आपल्या मनातल्या भावना विशिष्ट शब्दातून व्यक्त करतो. या शब्दांना किंवा वाक्य पूर्ण बोलून झाल्यावर असे चिन्ह दिले जाते. आश्चर्य, आनंद, दुःख, प्रशंसा व्यक्त करताना शब्दाच्या किंवा वाक्याच्या शेवटी असे चिन्ह दिले जाते. या चिन्हाला उद्गारवाचक चिन्ह म्हणतात. समजलं? या चिन्हाला काय म्हणतात? उद्गारवाचक चिन्ह. अरे वा, किती सुंदर अक्षर आहे तुझं. इथे दिलेलं आहे उद्गारवाचक चिन्ह. बाप रे, केवढा मोठा साप तो. ही सर्व उद्गारवाचक चिन्ह दिलेली आहे. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण वेगवेगळे प्रश्नोत्तरे, उपक्रम कोणते आहेत हे पाहिले. त्याचबरोबर वाक्यात उपयोग करा, का ते लिहा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा, एका वाक्यात उत्तरे लिहा, या प्रश्नांची उत्तरे अभ्यासले आहेत. हे तुम्ही वहीत लिहून काढायचं आहे. समजलं बालमित्रांनो?